वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या प्रेयसीला वादातून बिल्डिंगवरून ढकलून ठार मारणाऱ्या ध्रुव चिक्का याला पोलिसांनी केली अटक. कराड malkapur येथील धक्कादायक प्रकार, खुनाचा गुन्हा दाखल. कराडमधील malkapur येथील प्रेम प्रकरणातील धक्कादायक घटना समोर आली असून वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या प्रेयसीला वादातून प्रियकराने कराडच्या malkapur येथील सन सिटी या इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून ढकलून देऊन ठार मारलं. यामध्ये विद्यार्थिनी आरुषी सिंगचा जागीच मृत्यू झाला. याबाबत प्रियकर ध्रुव चिक्का याला जागेवरच अटक करण्यात आले असून त्याच्यावर कराड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र कोणत्या कारणावरून या मुलीला ध्रुव चिक्का या प्रियकरानं बिल्डिंगवरून ढकलून दिलं याबाबत कराड पोलीस अधिक तपास करीत आहेत. SPoriginative Sunil Parit, कराड.
तीस तारखेला कराडमध्ये एक घटना घडलेली आहे. अ, याच्यामध्ये एक अ, मुलगा आणि मुलगी अ, ज्यांची आधी एक अ, दोन तीन वर्षापासून एकमेकांची ओळख होती, अ, एकमेकांचे चांगले संबंध होते. असे हे दोघं मुलगा आणि मुलगी हे अ, परराज्यातले आहे. ते आपल्याकडे शिक्षणासाठी आलेले होते. अ, शिक्षण घेत असताना अ, यांच्या दोघांमध्ये अ, संबंधांमध्ये काही अ, वाद निर्माण झाले. हा जो मुलगा आहे अ, ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि अ, ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. अ, त्या भांडणं अ, सुरू असताना अ, यांच्यामध्ये वाद अ, एवढा चिघळला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला अ, जिथे ते राहत होते त्या ठिकाणी त्या ठिकाणीवरून त्यांनी त्याला अ, ढकलून दिला आणि अ, ती पडल्यामुळे अ, नंतर तिचा उपचार घेत असताना तिची अ, मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आम्ही एकशे अडुसष्ट ऑब्लिक चोवीस या सी आर खाली अ, आम्ही तीनशे दोनप्रमाणे अ, जुना जो आहे त्याच्याप्रमाणे आणि नवीन एकशे तीन बी एन एसप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये अ, त्या मुलीवर अ, जे सगळे जे इन्व्हेस्टिगेशनचे जे काम आहे ते आता सध्या आमचे सुरू आहे. अ, त्याचबरोबर अ, घटनास्थळी सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही पुरावा गोळा करतो आहे. तो जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. त्याला किरकोळ जखमा आहे, त्या क- त्यांच्या अनुषंगाने अ, त्यात सध्या आम्ही उपचार करून घेतो आहे आणि अ, आरोपीला लवकरात लवकर अ, न्यायालयाच्या समोर हजर करण्यासाठी अ, आम्ही प्रयत्न करतो आहे, जेणेकरून ह्या अ, गुन्ह्यामध्ये आणखीन आम्हाला अ, तपास गोळा करता येईल आणि एक भक्कम अशी केस आम्हाला न्यायालयाच्या समोर हजर करता येईल.
हे कोणत्या विद्या म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये घडलं?
अ, सगळे डिटेल्स आता अ, या क्षणी अ, सांगणं इन्व्हेस्टिगेशनसाठी कदाचित अ, बरोबर होणार नाही, अ, परंतु आम्ही सगळ्या प्रकारचे अँगल आणि सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही तपास करतोय.
अ,